त्याला माहित नाही का निवडणूक म्हणून कोणी बोलणार कोणी महादेवचं. या अब्दुल सत्तारला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, प्रत्येक गावागावामध्ये सांगतोय, अब्दुल सत्तार साहेब तुम्ही फक्त कार्यालयाला हजर राहा, फक्त आमच्या समस्या ऐकून घ्या, आम्हाला न्याय नाही दिला तरी चालेल. आणि या तालुक्याचा मुद्दा आहे, जर का आपण म्हणू शकतो पोलीस प्रशासनाने आपल्याला सहकार्य केलं, डीएसपी साहेब आहे, युपी साहेब आहे, हे सांगतायत की आता कॅबिनेट आहे, ठीक आहे कॅबिनेट आहे, आपण समजून घेऊ अब्दुल सत्तारला काही दोष नाही इथं थांबू नये म्हणून. पण मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये माझ्यासोबत लंगडे पांगळे म्हातारे माणसं या एटीएम कार्यालयामध्ये बारा दिवस थंडीमध्ये मच्छर डासावणी चावता एटीएम ऑफिसला गेलेले तुम्ही, तेवढ्याले मच्छर चावता डासावणी, तरी या माल्याकाळाच्या अवलादीने ते सहन केले नाही. बारा दिवस तिथे बसलेलो होतो, बारा दिवस बसून तिथून मोफत प्रमाणपत्र घेतले आणि काही दिवसानंतर ते प्रमाणपत्र जसे पैसे घेऊन पंधरा हजारामध्ये मिळायचे तर तसेच चालू झाले. अब्दुल सत्तारला सुचलं नाही का तिथे एटीएम कार्यालयाला गेलं? ज्या गावातले लहान लेकरे बाळा अपंग माणसं एटीएमला होते तेव्हा अब्दुल सत्तार त्यांच्या गावामध्ये जाऊन नाही का त्या पेट्या वाटायचा. त्या पेट्या काही याच्या बापाच्या नाहीये, शासन देत शासन आपल्या घामाच्या दामावर, शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या आदिवासीच्या घामाच्या दामावर हे शासन पैसे गोळा करून परत या पेट्या देत आहे. मला अब्दुल सत्तार साहेबांना एकच सांगायचंय, अब्दुल सत्तार साहेब तुम्ही जर आमच्या जात वैद्याचा प्रश्न मार्गी लावून दिला तर छाती टोकपणे सांगतो तुमच्या केसालाही धक्का जीवन. अब्दुल सत्तार साहेब तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो, हा पकड्या पुऱ्या समाजाला घेऊन तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही आणि आजीवन मतदान तुम्हालाच करत राहू, आजीवन मतदान तुम्हालाच करत राहू. आमच्यासाठी आम्ही राजकारणी लोक नाहीये, आम्ही आमदार बनत नाही, खासदार बनत नाही. आमच्या लेकराबाळाचा विषय आम्हाला फक्त जात वैधता पाहिजे, आम्हाला फक्त आमच्या हक्काची जात वैधता पाहिजे. ज्या ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्या संविधानाच्या कायद्यातला आम्ही मागतोय. आणि या देशात या राज्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला मला सांगणे, या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला मला सांगणे, तुम्ही कायद्याच्या बाहेर जाऊन रातोरात सरकार स्थापन करू शकता तर कायद्याच्या आतलं जात वैधता का देऊ शकत नाही? तुम्हाला आम्ही कायद्याच्या आतलं जात वैधता मागतोय, तुम्हाला काही गाडी बंगला फॉर्च्युनर मागत नाहीये.
सत्तार साहेब दखल घ्या. या निवेदनाच्या माध्यमातून तुम्हाला एक इशारा देतोय. निवेदन काढा, निवेदन. या निवेदनाच्या माध्यमातून तुम्हाला इशारा देतोय. देशमुख साहेब, थोडंसं सहकार्य करा, पाच मिनिटं. आता निवेदन फक्त वाचून दाखवू द्या, फक्त निवेदन वाचून दाखवू द्या. निवेदन वाचून दाखवा, दोनच लाईन वाचवतोय.
सर इकडे तुम्ही त्याला वाचून दाखवू या इकडे, त्याला वाचून दाखवू द्या ना सर.
फक्त तुम्ही दाखवा, कुठूनच दाखवा. हे पहा, अतिमताचा मुद्दा आहे. अतिमा अतिमताचा मुद्दा आहे. अब्दुल सत्तार साहेब इथे थांबले नाही ना, काही अडचण नाही. आता कॅबिनेटला बसलेले बसू द्या, तिथं तिथं ते आपली दखल घेणार आहे. पण अब्दुल सत्तार साहेबांना मला एक सांगणे, तुम्ही जात वैधता नाही दिली तरी चालत, पण याच्यावर लिहिलेलं आहे अजिंठा डोंगरपट्ट्यातील सिल्लोड, सोयगाव, भोकरदन, जाफराबाद, कन्नड, खुलताबाद तालुक्यातील मल्हार कोळी, महादेव कोळी जमात बांधवांना ऐकून घ्या पहिलं, काय नका वाजू. पाच हजार जमात बांधवांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्याच्या हातून अब्दुल सत्तारांनी आम्हाला आत्महत्या करण्याची परवानगी द्या. अब्दुल सत्तारांनी जात वैधता नाही दिली तर चालेल. या निवेदनामध्ये लिहिले, तुम्हाला जर का जात वैधता देण्यासंदर्भात काही मुख्यमंत्री संघ बैठक घ्यायची असेल तर आठ ऑक्टोबरच्या आत घ्या, नाही तर दहा ऑक्टोबरच्या आत आम्हाला पाच हजार जमात बांधवांना या कार्यालयामध्ये आत्महत्या करण्याची परवानगी द्या. याच्यानंतर आम्ही निवेदन देणार नाही, आत्महत्या करा तुम्ही. पोलीस प्रशासनाने अब्दुल सत्तारांनी हे निवेदन सांभाळून घ्यायचं. दहा तारखेला इथं तुम्ही आमच्या शरण रचून ठेवायची, आम्ही एक लाकडं नाही आणणार नाही. आणि मला तर असं वाटतं मला तर असं वाटतं अब्दुल सत्तार जर आपले प्रश्न सोडू शकत नसेल तर आपण या कार्यालयाला कुलूप लावली पाहिजे. या कार्यालयाला कुलूप लावली पाहिजे.
भारत भूमीवर जन्मलेले सर्व महापुरुष, या महापुरुषांना अभिवादन करून निश्चितपणे सिल्लोड, सोयगाव, अजिंठा या सर्कलमध्ये अनुसूचित जमाती, हो साहेब, निवेदन कुठे दिलं? निवेदन कुठे आहे? निवेदन कुठे आहे? निवेदन आहे. आणि त्यांना माहिती झालं पाहिजे सगळ्यांना.
काय प्रकार आहे, काय नाही. सिल्लोड सोयगाव या मतदारसंघामध्ये आनंदनगर सेंट्रल, आफ्रिका डोंगर असेल, त्या ठिकाणी अनुसूचित जमाती या लोकांची मागील काळामध्ये मागे एस डी एम या ठिकाणी आंदोलन झालं, आमरण उपोषण झालं. अब्दुल सत्तार यांनी सांगितलं की आम्ही एकनाथ शिंदे यांच्यासोबत मीटिंग करू, परंतु त्यांनी या संपूर्ण अनुसूचित जमाती या लोकांची कुठल्याही प्रकारची मुख्यमंत्र्यांसोबत मीटिंग केली नाही. त्याचा राग रोष म्हणून आम्ही या ठिकाणी शेकडो लोकांनी आज आम्ही आंदोलन करत आहे. अरे थांबा, अरे थांबा ना, थांबा ना तुमची, अरे कोण घाई करतोय, हा? कोण घाई करतोय? आणि खरोखर म्हणजे अब्दुल सत्तार हे फक्त अनुसूचित जाती जमातीला नव्हे तर केवळ पूर्ण सिल्लोड सोयगाव तालुका महाराष्ट्र सहित सर्व हिंदू लोकांवर अन्याय करत आहे. एस टी समाज असेल, एस सी समाज असेल, शहरामध्ये जितके काही चौक उभारण्यामध्ये आले त्या ठिकाणी स्वखर्च नगर परिषद यांनी केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा चौक हा लोकवर्गणीतून झाला. आणि अशी लाजिरवाणी बाब आहे की जर अब्दुल सत्तार अशा एस टी एस सी लोकांसोबत असं वागत असेल तर हे केवळ आम्हाला रागरोष म्हणून आम्हाला आंदोलन निश्चितपणे करावं लागेल. आणि एका व्यक्तीला, मुस्लिम समाजाच्या एका व्यक्तीला तेरी माँ को हनुमान डॅश डॅश असं तो शिवीगाळ करतो. कशासाठी? कशासाठी? हिंदू लोक आम्ही तुम्हाला मतदान करतो, सगळं करतो, म्हणजे आमच्या हनुमान देवातलं तुम्ही बोलू का शकता? हा? कशासाठी बोलता? नाही अरे नाही, तू म्हणजे तू बी मॅनेज झाला का? अरे बँक असं बोलणार नाही. आमच्या एका हिंदू समाजाबद्दल, हनुमानाबद्दल, हनुमानाबद्दल जर कोणी जर आमचा अपशब्द जनतेला वापरत असेल तर आम्ही सहन कसं करणार? त्या सत्तार शेटने आमच्या हनुबद्दल गलत वक्तव्य आणि शिवीगाळ ते आमच्या हिंदुत्वाची भावना दुखवली. आणि त्यानंतर मी समाज बांधव म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचा माणूस आहे, शरद पवार गटाचा आहे, आमच्या संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांना देखील भिकारचोट म्हटला, यांना कोण भिकारचोट म्हटला. आणि हे बा, जे सत्य बोलतो तुम्ही ऐकू शकत नाही का? सत्य बोलणाऱ्या माणसाला तुम्ही ऐकू शकत नाही. मी जर खोटं बोलत असेल, हॅलो, माईक बंद कर, माईक बंद कर, माईक बंद कर. अरे सत्य बोलणारा आवडत नाही का?